बघा, हे असे मित्र असतात. आता मस्त क्रिकेटची मॅच रंगात आलेली आणि ते सोडून चालले आहेत आधीच. मस्त वातावरण एकदम आणि फोटो काढायचं काम चाललं आहे. सो असे सगळे बसले आहेत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता आपण आहोत मुंबईमध्येच, पण गोराई भागामध्ये आलो होतो आपण. आणि आज जरा सगळे कॉलेजचे फ्रेंड्स जमले आहेत. सो कॉलेजच्या फ्रेंड्सबरोबर आज जरा मजा मस्ती चालली आहे. काल रात्रीच मी इकडे आलो, पण रात्री तुम्हाला माहिती आहे सगळे कॉलेजचे मित्र भेटल्यावरती काय होतं ते. ओके, सो थोडं रिलॅक्स एन्जॉयमेंट वगैरे झाली आहे आणि आज मस्त सकाळ आहे इकडे तरी. ओके, कारण मुंबईमध्ये खूप धुवाधार पाऊस पडतोय, कर्जतमध्ये पण खूप धुवाधार पाऊस पडतोय, पण इकडे खूप प्लेझेंट वातावरण आहे, एकदम छान मस्तच वाटतंय. तर या तुम्हाला रिसॉर्ट पण दाखवतो आणि समोरच समुद्र पण आहे. ओके, तर भारीच वाटतंय. सो बघा, असं काहीसं रिसॉर्ट आहे, अशी मोठमोठी झाडं आहेत समुद्राच्या बाजूलाच. आणि तिकडे बघा चांगली राहण्याची व्यवस्था आहे. रूम वगैरे पण छान होती. एकाच रूममध्ये I think सात सात बेड एका साईडला, दुसऱ्या साईडला सात बेड आणि दोन वॉशरूम, अशा रूम्स आहेत मोठमोठ्या. आणि बघा बरेच ग्रुप आलेले आहेत, सगळेजण असे कार घेऊनच आलेले आहेत, कार पार्क हे बघा. आणि या समोरच आहे समुद्र, समुद्र तुम्हाला दिसत असेल. आणि तिकडे मस्तपैकी बसण्याची वगैरे पण व्यवस्था आहे. ते बघा काही जण असेच बसले आहेत तिकडे. ते बघा, आम्ही काल वरती ते मचाण केले आहेत ना, तर त्याच्यावरती होतो आणि तिकडून भारीच वाटत होतं रात्रीचं मचाणवरती. ओके, तर आता कुठे खेळायचं ना याच्यावरती डिस्कशन चाललं आहे. सो बघू कुठे खेळूया ते. आमच्या क्रिकेटला सुरुवात झालेली आहे, आधीच घाबरतायत. <laughs> गणेश आहे इकडे. सो हा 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 या खेळ चालू आहे. या तोपर्यंत जरा समुद्र बघूया. असं तुम्हाला म्हटलं, बरेच ग्रुप आलेले आहेत वेगवेगळे आणि बरेच जण बघा असे पूर्णच्या पूर्ण बसेस घेऊन येतात. सो खूप मोठा रिसॉर्ट आहे. सो येऊ शकता तुम्ही, समुद्राच्या जवळच आहे छानपैकी आणि मुंबईपासून पण जवळ आहे. दोन रस्ते आहेत, एक तर तुम्ही मीरा भाईंदर मार्गे येऊ शकता, जसं मी काल रात्री आलो. ओके, कारण बोटीने पण येऊ शकता तुम्ही, आपल्या चारकोपच्या पुढे म्हणजे बोरिवलीवरून बोटी पकडायच्या आणि तिकडून यायचं. ओके, सो काल रात्री आम्ही याच्यावरती होतो, या मचाणवरती, आणि मचाणवरून मस्तच व्ह्यू दिसतो. जस्ट तुम्हाला दाखवतो व्ह्यू. मस्त वातावरण आहे बघा. आणि तिकडे बघा बरेच जण वाळूवरतीच खेळतात. वाळू वाटतं कडक आहे, गाड्या पण खाली घेऊन गेल्या आहेत. सो वाळूवरती खेळण्याची मजाच काय वेगळी. आणि अशी सगळी लाईनीत रिसॉर्ट लागलेली आहे. तिकडे पण एक रिसॉर्ट आहे, इकडे पण एक रिसॉर्ट आहे. खूप मोठं रिसॉर्ट आहे तसं. स्विमिंग पूलमध्ये पण आहे, स्विमिंग पूल पण आहे. हे सगळे असे बसलेले आहेत. तिकडे बघा एक मोठा ग्रुप आला आता. So resort life <laughs> specially weekend, आज रविवारच आहे तर रविवारी चालू आहे. बघा आमची टीम पण आली आता स्टंप बिम घेऊन. इकडे सतीश आहे, राकेश आहे, गणेश आहे, नल्लू आहे, संकल्प आहे, मक्के आहे, तिकडे सलमान आहे. म्हणजे त्याचं <laughs> खरं नाव प्रमोद आहे. म्हणजे तो भरपूर जिम वगैरे करायचा कॉलेजमध्ये असताना, त्याच्यामुळे त्याला सलमान नाव पडलं त्यामुळे. पण या मस्त स्पॉट आहे. ओके, आता कॉलेज ग्रुपची पार्टी नेहमी बऱ्याच वेळा इथेच होते. ओके, सो आता ते चालले आहेत वाळूवरतीच खेळायला. ते बघा, हा बोललो. <laughs> खेळायला अजून भारी वाटतं. तर चला या आपण पण जाऊया तिकडेच. सो रे गाईज, प्लॅन कॅन्सल झाला. इकडे पण नाही खेळायला जमत आहे. मोस्टली इथं वरतीच कुठेतरी खेळण्याचा प्लॅन चाललाय. ओके, आणि बघा ना मस्त अशी गाडी घेऊन यायची. ते बघा ते तिकडून घेऊन येतात बघा. अं, ती ॲक्च्युली गोराई साईड आहे आणि आपण आता आहोत ते उत्तन साईडला आहोत जरा. तर अं, बघूया जाताना कसं यायचं नक्की नाही, पण गोराई उत्तनचा समुद्रकिनारा आणि त्याच्या बाजूलाच लागून असलेले ही सगळी रिसॉर्ट्स. हा बघा आता हे आता इकडून गाडी घेऊन आले आणि मग इकडून मग हे इकडे जाणार आहे. बघा ना, हे मोठा ग्रुप आला आहे फ्रेंडचा. सो त्याने पण तिकडे बाईक वगैरे बुलेट पार्क केली आहे बघा एकाने. हे बघा याने पण मस्तपैकी बुलेट वगैरे पार्क केली आहे आणि ते बीचवरतीच हँगआउट करणार. सो असं मी बऱ्याच वेळ यायचो, पण त्यावेळी मी ॲक्च्युली सर्को म्हणून एक कंपनी होती, ट्रान्स युनियन. कोणी कोणी काम केलं आहे का कधी त्याच्यामध्ये? सो तिकडे काम करायचो मलाडला. ओके, सो मग तेव्हा जे फ्रेंड होते, म्हणजे मंडे टू फ्रायडे जॉब होता, सॅटर्डे संडे ऑफ होता. मग सॅटर्डे संडेला आम्ही बऱ्याच वेळा बाईकरचा ग्रुप होता असं म्हणू शकता तुम्ही. सगळ्यांकडे बाईक होती, तर माझी बाईक घेऊन मग आम्ही यायचो इकडेच क्रिकेट खेळायला, टाइमपास करायला. हे सगळे टाइमपास झालेली वर्षात आयुष्यातली. <laughs> जॉब करा आणि सॅटर्डे संडे फिरा, नाहीतर एन्जॉय करा. नाही, गाडी आलेली आहे आणि डायरेक्ट रिसॉर्टमध्ये टाकलेली आहे, इकडून आणली त्यांनी. आणि बघा तिकडे लगानची टीम रेडी झालेली आहे. ओके, हे बघा लेजंड सगळे. आणि आता आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात करतो आता इकडे बघा. फायनली याच्यावरतीच क्रिकेट खेळायला आलो. ओके, चला सुरुवात करूया. यस यस, चला. सो बघा टीम पाडणं चाललंय आता. मके आणि अं, प्रमोद कॅप्टन आहेत. सो तीन बॉलमध्ये दोन विकेट गेलेले आहेत त्यांच्या. ओके, <laughs> आता विजय आलाय तर जरा टाइमपास चाललाय. पराग जास्तच एक्सायटेड झालाय. तीन बॉलमध्ये दोन विकेट मिळाल्यात, कधी नव्हे त्या. एक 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 रन, एक रन. आता चांगला प्लेअर आला बॅटिंग करायला. हा आणि चौकार. अरे फिल्डिंग बघा सॉलिड. ए डिक्लेअर, एक एक एक. अरे एक एक एक. हा चलेगा ना, दो तर दो. चार रन झाले. चल, हो मॅच पण चालूच आहे आणि मध्ये मध्ये काही काही लोक व्हिडिओ कॉल करतात, म्हणजे मित्र ज्यांना यायला जमलं नाही ते, तर ते एक वेगळं प्रकरण चालू आहे. ओके, तर मजा येते क्रिकेट खेळायला. बऱ्याच दिवसापासून खेळलोच नाही आहे. हे बघा डिस्टर्बन्स भरपूर आहे परागचा. तर वातावरण तर छान आहे, मस्तच आहे. आता इकडे स्विमिंग पूल कुठेतरी मागे आहे. I think खूप मोठं रिसॉर्ट आहे, तर जाऊ आपण स्विमिंग पूलला आपण.
कॉट अँड बॉल घेतलाय लोके यांनी, नाही आला.
कॅप्चर केलं ना? आला ना? आला काय काय एवढी कॅच पकडली.
जबरदस्त कॅच आला पण तो. चला Pragat Loke आता बॅटिंग करताय. खूप खूप वर्षानंतर ते आलेले.
ए पराग अंपायर द्या.
हा विजय ह्यांनी कधीच बॉलिंग केली नाही. याचं पोट बघा, पोट खूपच. चला विजयराव, हा चलो स्टार्ट.
दोन आहे, दोन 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 रन.
किती पाहिजे जिंकायला? किती पाहिजे?
बारा रन पाहिजेत आपल्याला. दोन.
जाऊ का?
आणि चार रन, दोन बॉल चार रन.
दोन सहा. पहिल्याच ओव्हर मध्ये आम्ही संपवणार आहे मॅच.
गण्या बॉल हरवलाय आणि लोके यांनी खूप बॉल.
सो पहिली मॅच आमची टीम जिंकलेली आहे. हा झालं, सेकंड मॅच चालू झाली. ओके, तर बघूया आता सेकंड मॅचमध्ये. पहिली मॅच तर आम्ही पहिल्या ओव्हरमध्ये जिंकलो असतो, पण थोडी बॅटिंग केली अशी टाइम. तर आता सेकंड मॅच चालू झालेली आहे. मग आता रेग्युलरली क्रिकेट खेळतो आता पण सकाळी. व्हाईट बॉल, असं वाटतं गुप्ता पण खेळतो. ओके, बघूया. मोठमोठे स्पिन दाखवतो गुप्ता आणि एकदम कडकडीत शॉट मारला, पण नाही, रन नाही. ए नको नको नको, उगाच रिस्क नको. तो सेकंड मॅच सुरू झालेली आहे. ओके, सो त्याच्यामध्ये आता आमची चोवीस रन केले आम्ही, पंचवीस टू विन आहे. बघूया आता. दोन बॉल दोन रन झाले समोरच्या टीमचे. वाईट गेलेला आहे. दोन बॉल तीन. आणि चांगलाच पाऊस आलेला आहे बघा. तो काय काय प्लेअर गायब झाले <laughs> पाऊस पडतोय म्हणून, पण आपण खेळतोय. ओके, एक ओव्हर पाच रन झाले, तिसरी मॅच. बघा, हे असे मित्र असतात. आता मस्त क्रिकेटची मॅच रंगात आलेली आणि सोडून चालले आहेत. आधी प्रमोद चाललाय आता, त्याला काय काम आहे. ओके, बाकीचे जण आहेत अजून. ओके, अच्छा, well played, well played. So swimming pool आहे आणि भरपूर गर्दी आहे. प्लॅन कॅन्सल वाटत नाही, आपण जाऊ आता. सो छानपैकी क्रिकेट खेळून झालेलं आहे. आणि हे बघा ना, असे सगळे मचाण आहेत, तर तिकडे जसे बसले आहेत तसं तर आम्ही पण बसलो. आणि बघा मस्त वातावरण एकदम, आणि फोटो काढायचं काम चाललं आहे. सो असे सगळे बसले आहेत. काय म्हणता, असे गेट टुगेदर होत राहिली पाहिजेत. <laughs> माझं एक चांगलं आहे त्या बाबतीत नशीब की आता पण आपले सगळे school friend, college friend, Accenture friend, Serco friend, media friend, आणि नाही नाही म्हणता म्हणता दहा पंधरा ग्रुप आता पण सगळे टचमध्ये आहेत. सो तेच होतं, वर्षातून चार पाच ट्रिप तर होऊनच जातात अशा. पण ठीक आहे, तसं एन्जॉयमेंट पण होते. काय म्हणता, मित्रांना भेटल्यावरती आपण मस्तपैकी अशा गप्पा वगैरे मारतो, रिलॅक्स करतो. ओके, कुठे ना कुठेतरी स्पेशली मी जेव्हा जॉब करतो तेव्हा ऑफकोर्स फ्रस्ट्रेशन तर यायचंच ना जॉब, तर त्याची जी भडास असते तर ती अशी मित्र भेटतात तर त्याच वेळी निघते. त्यामुळे बघा इकडे सगळे मस्तपैकी एन्जॉय करतात. तिकडे पण एक ग्रुप बसला आहे. सो मस्त. हॅलो, <laughs> नमस्कार. ते एक सबस्क्रायबर आहेत. यस यस, आलात तुम्ही, आलात. यस, भेटू. यस. सो आता मस्त जेवण घेतलंय आणि असं समुद्राच्या बाजूला जाऊन बसलेलो आहे. Best place to have lunch. <laughs> आणि जरा बघू शकता तुम्ही, आता पाणी वरती आलंय. ओके, रात्री जेव्हा आपण होतो किंवा सकाळी पण, तेव्हा पाणी खूप आतमध्ये होतं, तर पाणी आता पुढे पुढे सरकतंय आणि मे बी भरती आली तर पाणी इथपर्यंत पण येतं, पण छान वाटेल. सो आता वेळ झाली ते निघण्याची. बघा सगळे रेडी झालेले आहेत. चला निघूया आता घरी जायला. बाय बाय, भेटूया लवकरच पुढच्या वेळी. चला बाय.